नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गौराई स्पेशल चकलीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही तुम्हाला आठवत असेल तर आपण जेव्हा आपल्या आजीच्या हातची चकली खायचो त्यावेळेस ती चकली कशी असायची, अगदी मऊसूत खमंग अशी दोन्ही बाजूनी धरून ओढली की अशी लांब व्हायची. तर अगदी तीच चकलीची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझ्या आजीच्या पणजीच्या हातची ही रेसिपी आहे. माझी आई सुद्धा त्याच पद्धतीने चकली करते, खूप खमंग चकली लागते. तर आजकाल आपण कशी करतो की कुरकुरीत व्हावी, खमंग व्हावी, खूप वेळ तशीच कुरकुरीत राहावी, पण या चकलीची चव काही वेगळीच असते. तर आज आपण या चकलीची भाजणी कशी करायची, याचं परफेक्ट प्रमाण किती घ्यायचं, त्यामध्ये काय काय घालायचं आहे, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. जास्त यामध्ये साहित्य नाही, फक्त तीन साहित्यामध्ये आपण ही चकलीची भाजणी करणार आहोत आणि त्याचपासून खमंग अशी चकली तयार होणार आहे. तर अशी लांबणारी चकली आपल्या आजीची आठवण देते. तर ही जी चकलीची रेसिपी आहे ती पूर्ण पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. या पद्धतीने नक्की करून पहा. तर रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चकली करण्यासाठी इथे आपण परफेक्ट डाळीचं, गहू, तांदूळ याचं प्रमाण किती घ्यायचं ते पाहूयात. तर इथे आपण पारंपरिक पद्धतीने म्हणजे खूप आपल्या आजीच्या पद्धतीने चकली करतोय. तर पूर्वीच्या बायका यामध्ये दुसरी डाळ घालत नव्हत्या, फक्त हरभऱ्याची डाळ, गहू आणि तांदूळ वापरायच्या. तर याचं प्रमाण जे आहे ते समप्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही अर्धा किलो घेत असाल तर अर्धा किलो गहू, अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो डाळ घ्यायची आहे. एखाद्या वाटीने मोजून घेत असाल तर एक वाटी गहू, एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ असं प्रमाण घ्यायचं आहे. पूर्वीच्या बायका चिपट मापट असं असायचं आणि त्याने मोजून घ्यायच्या त्या. तर तुमच्याकडे असेल तर चिपट्याने तुम्ही तीन चिपटे असं प्रमाण घेऊ शकता. तर आता आपल्याला गहू आणि डाळ स्वच्छ धुवून ते उन्हामध्ये किंवा फॅन खाली सुकवून घ्यायचे आहेत. तर इथे हे तांदूळ आपल्याला धुवायचे नाही, हे फक्त स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. मी निवडून घेतलेले आहेत, कपड्याने पुसून घ्यायचे आणि तसेच भाजून घ्यायचे. तर हे आपण बाजूला ठेवूया आणि इथे मी एक पातेल घातले, यामध्ये आपण हे गहू घालूयात. यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचंय आणि दोन वेळा पाण्याने हे गहू धुवून घ्यायचे आहे.
याचं पाणी काढून घेऊया. इथे मी डाळ आणि गहू स्वच्छ दोन वेळा धुवून घेतलं. असं एखाद्या पातेल्यावरती ठेवायचं आणि पाणी पूर्ण यातलं निथळून घ्यायचं आहे. गव्हातलं पाणी पूर्ण निथळलेलं आहे. आता एका कपड्यावरती पसरवून आपण घालूयात. तर हे व्यवस्थित असं हाताने पसरवून घ्यायचं, म्हणजे हे गहू लगेच सुकतात. आणि याच पद्धतीने आपल्याला डाळ सुद्धा सुकवून घ्यायची आहे. आता आपली डाळ आणि गहू सुकतायत तोपर्यंत आपण हे तांदूळ असे पुसून घेऊयात आणि नंतर भाजून घेऊयात. यामध्ये धूळ वगैरे असते ती निघून जाण्यासाठी पुसून घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळा बरेच जण प्रश्न विचारतात की तांदूळ का धुवायचे नसतात, कारण तांदूळ धुतल्यानंतर त्याचे बारीक बारीक तुकडे होतात आणि तांदूळ उन्हामध्ये तर अजिबात घातले जात नाहीत. तर त्यासाठी आपल्याला असे फक्त पुसून घ्यायचे आहेत. आणि उन्हामध्ये तांदूळ जर घातले त्यात तर यातला जो चिकटपणा असतो तो कमी होतो आणि जो आपण पदार्थ करतोय त्याला अजिबात चिकटपणा येत नाही किंवा चकली करतोय तर चकली मधून तुटते. तर त्यासाठी तांदूळ उन्हामध्ये घालायचे नाहीत किंवा धुवून घ्यायचे नाहीत. अशा पद्धतीने तांदूळ पुसून घ्यायचे आणि हे तांदूळ आपण भाजून घेऊयात. कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे आणि एकसारखं हलवत हे तांदूळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर गॅस फुल ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरती हे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही म्हणाल की तांदूळ तुम्ही कोणते वापरता, शक्यतो चकलीसाठी रेशनच्या तांदळाचाच वापर करायचा आहे. चकली छान होते, खुसखुशीत होते. तर त्यासाठी नेहमी आपण चकलीसाठी रेशनचेच तांदूळ वापरायचे आहेत. तुमच्याकडे नसतील तर साधे तांदूळ, असे जाडा तांदूळ मिळतो दुकानामध्ये, तर तो तुम्ही आणू शकता, घेऊ शकता. आपले तांदूळ चांगले भाजलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. तांदूळ फुलल्यासारखे दिसतायत आणि मधून मधून थोडासा असा गुलाबी रंग आल्यासारखा दिसतोय. तर इथे आपले हे तांदूळ चांगले भाजलेले आहेत. एकदम असे हलके हलके तांदूळ वाटतात, तुम्ही पाहू शकताय. पाहता क्षणी ओळखता येतं की हे तांदूळ चांगले भाजलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. आता यामध्ये आपण गहू भाजून घेऊयात. तर गहू आपले चांगले सुकलेले आहेत किंवा वाळलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. हाताला अजिबात चिकटत नाहीत, याचा अर्थ गहू आपले चांगले सुकलेले आहेत. तर खूप जास्तही आपल्याला कडक वाळवून घ्यायची काहीच गरज नाही, फक्त असे सुकले की हे काढून घ्यायचे. आता गहू सुद्धा आपल्याला एकसारखं हलवत छान भाजून घ्यायचे आहेत. गहू सुद्धा भाजल्यानंतर फुलल्यासारखे दिसतात, तर त्यावरून आपल्याला समजतं की गहू चांगले भाजलेले आहेत. आणि थोडंसं लालसर दिसायला लागले की आपण हे काढून घेऊयात.
गहू सुद्धा आपले चांगले भाजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. याला थोडासा पिवळसर असा रंग आलेला आहे. तर खूप जास्त काळे डाग पडेपर्यंत भाजायचं नाही. तर माझी आजी म्हणायची की गव्हाळ गव्हाळ चकलीची भाजणी करावी. गव्हाळ म्हणजेच थोडासा पिवळसर असा रंग भाजणीला आला की काढून घ्यायची. तर तुम्ही जवळून पाहू शकता, हे गहू आहेत, याला हलकसे पिवळे पिवळे दिसतायत आणि गहू फुगल्यासारखे दिसतायत. तर हे भाजल्यानंतर असे फुगतात किंवा फुलतात, तर त्या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचंय. तर हे गहू आपण काढून घेऊयात. आता आपण डाळ भाजून घेऊया. जसे गहू भाजून घेतले अगदी तसेच आपल्याला डाळ सुद्धा भाजून घ्यायची आहे. एकसारखं हलवत राहायचंय म्हणजे याला काळे डाग पडत नाही. तर छान गव्हाळ भाजते, म्हणजे थोडीशी पिवळसर अशी दिसते भाजल्यानंतर. आपली डाळ ही छान खमंग भाजलेली आहे, तुम्ही पाहू शकता थोडासा लालसर असा रंग आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि ही डाळ सुद्धा काढून घेऊया. डाळ, गहू आणि तांदूळ चांगले थंड झालेले आहेत आणि हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे गिरणीतून आपल्याला दळून आणायचे आहे, म्हणजेच याचं पीठ तयार करून आणायचं आहे आणि नंतरच आपल्याला याची चकली करून घ्यायची आहे. चकलीची भाजणी गिरणीतून दळून आणलेली आहे आणि इथे मी त्यातलं थोडंसं पीठ काढून घेतलंय. साधारण मोठ्या दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. तर इथे मी तेल घेतलेलं आहे, त्याचबरोबर दोन चमचे लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. खूप ही बारीक पेस्ट करू नका, थोडीशी जाडसर राहिली तरी चालेल. आणि इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, साधारण एक ते दीड चमचा तीळ घेतलेला आहे, एक चमचा धने जिरेची पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद लागणार आहे. तर इथे मी फक्त धने जिरेचा वापर करते आहे. पूर्वीच्या बायका फक्त धनजिरे यामध्ये घालायच्या आणि लसूण कोथिंबीर भरपूर घालायच्या, त्यामुळे ही चकली खमंग व्हायची. मऊ झाली तरी चालेल पण चवीला खूप मस्त लागते. त्यासाठी आपण पूर्वीच्याच पद्धतीने आज चकली करणार आहोत. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा चकली मसाला घातला तरी चालेल. आता सुरुवातीला आपण यामध्ये दोन चमचे तेल घालूया. यामध्ये खूप जास्त सुद्धा तेल घालायचं नाही, तुम्ही माझा चमचा पाहू शकता, अगदी आपण नाश्त्याचा छोटा चमचा आहे त्याने मी यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही कोमट करून घ्या, मी कोमट करून घेतलेलं आहे. सगळं तेल या पिठाला असं चोळून घ्यायचं आहे.
आता या सगळ्या पिठाला तेल चोळून झालेलं आहे, पूर्ण पिठामध्ये तेल मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये बाकीचं साहित्य घालूयात. तर इथे मी लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली, त्याचबरोबर ओवा, तीळ, धने जिऱ्याची पूड. इथे मी कच्च्याच धने जिऱ्याची पूड करून घेतलेली आहे. तर यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल मिरची पावडर. जर तुम्हाला यामध्ये मसाला, चकली मसाला घालायचा असेल तर तिखट आणि मीठ थोडंसं कमी घालायचं, कारण त्या मसाल्यामध्ये सुद्धा तिखट मीठ असतं. यामध्ये छोटा चमचा एक हळद घालायची, खूप जास्त घालू नका. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आणि इकडे मी पाणी गरम करायला ठेवले, तर हे पीठ आपल्याला गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूया. एक छोटा चमचा घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण हे गरम पाणी घालूया. थोडं थोडं घालत हे मिक्स करत यामध्ये याचा एक हलवून घ्यायचा आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं आणि थोडंसं कोमट झालं की हाताने याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे आणि मी बऱ्यापैकी मऊ करून घेतले. पाण्याचा हात लावून हे व्यवस्थित मऊ करून चुरून घ्यायचं आहे. तर आता यातला एक गोळा काढून घेऊयात आणि याचा एक असा रोल तयार करून घेऊया आणि चकलीच्या साच्यामध्ये आपण हा भरून घेऊया. अशा पद्धतीने रोल करून भरल्यामुळे अगदी सहज आणि व्यवस्थित हा साचा आपल्याला भरता येतो. कारण जर आतून पीठ किंवा पिठामध्ये जर जागा राहिली, पोकळी निर्माण झाली तर चकली तुटते. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला आता आपण चकली करून घेऊयात. थोडा वेळ बाजूला ठेवूया. इथे मी एक ताट घेतलेलं आहे. ताटावरती आपण चकली करूया किंवा प्लेटवरती किंवा टिश्यू पेपरवरती तुम्ही चकली केली तरी चालेल. सुरुवातीला थोडंसं असा गोल करून घ्यायचा मध्ये, म्हणजे चकलीला आकार खूप छान येतो.
मस्त काटे सुद्धा आलेले आहेत. तर पीठ जर खूप जास्त पातळ झालं तर या चकलीला काटे येत नाहीत. एक कारण लक्षात ठेवा, चकली जर पीठ पातळ झालं तर चकलीला काटे येत नाहीत. पीठ छान असं घट्ट मळून घ्यायचं, पण घट्ट ठेवायचं, त्यामुळे चकली छान होते. आणि तुम्ही चिकटपणा पाहू शकताय किती मस्त चिकटपणा आलेला आहे. आणि व्यवस्थित आपलं हे याच्यामध्ये पीठ सुद्धा भरलं गेलेलं आहे, त्यामुळे अजिबात तुटत नाही. तर अशा पद्धतीने मी इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम होतंय तोपर्यंत आपण दोन चार चकल्या करून घेऊयात. तुम्हाला हव्या तेवढ्या साईजच्या तुम्ही करू शकता, लहान मोठ्या, तुम्हाला जशा आवडतात त्यानुसार. इथे मी साधारण मीडियम साईजच्या चकली करून घेतली. चार वेड्याची चकली आहे ही, मस्त. आणि आता आपण आपलं तेल गरम झालेलं आहे तर त्या तेलामध्ये आपण ही चकली सोडूया. तेल आपलं चांगलं गरम झालंय, खूप कडक सुद्धा करून घ्यायचं नाही, तर मीडियम असं तेल गरम करून घ्यायचं आहे. आपण एखादा चकलीचा तुकडा टाकून बघायचा पिठाचा, आणि नंतर तो पटकन वरती आला की समजायचं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. खूप जास्त तेलामध्ये गर्दी करू नका, अगदी चार ते पाच पुरेसे होतात, कारण खूप जास्त टाकलं की एका खाली एक जातात आणि त्याचा आकार बिघडतो आणि ती छान तळली सुद्धा जात नाही. तर त्यासाठी अशी पसरून चकली तळली पाहिजे. शक्यतो अशी पसरट बुडाची कढई किंवा पॅन वापरायचं तळण्यासाठी, म्हणजे मस्त चकली तळली जाते. आता आपण दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊया. गॅस खूप जास्त फुल करायचा नाही, तर मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही चकली छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. चकली आपली छान खरपूस तळलेली आहे, तुम्ही पाहू शकताय मस्त रंग आलेला आहे. आता आपण ही काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण बाकीची चकली सुद्धा करून घेऊया. मस्त अशी खमंग पारंपरिक पद्धतीची गव्हाची चकली आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसते. तर गव्हाची चकली थोडीशी जास्त लालसर रंग येतो, कारण यामध्ये आपण गहू घातलेले आहेत आणि एकदम मऊ झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे. आता ही गरम आहे त्यामुळे थोडीशी तुम्हाला कडक वाटेल, पण जेव्हा ही पूर्ण थंड होईल त्यावेळेस मऊ पडते, तर खायला एकदम मस्त लागते. आतून तुम्ही पाहू शकता एकदम मस्त भाजलेले आहे.
आतून पोकळ झालेली आहे. तर अशा पद्धतीने नक्की करून पहा, एकदम खमंग अशी चकली तयार होते. एकदा जर तुम्ही ही चकली केली तर तुम्ही या चकलीच्या प्रेमात पडाल, इतकी मस्त चवीला खमंग अशी चकली तयार होते. तर ही पद्धत वापरून नक्की पहा. आजची गौराई स्पेशल ही गव्हाच्या चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.